नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण मागच्या भागामध्ये भाग नंबर 59मध्ये पाचवा, पंचम आणि षष्ठ भाव यातले काही प्रश्न पाहिले, त्यासाठी नियम कोणते लागतात ते बघितलं. आणि आज आपण सप्तम भाव आणि अष्टम भाव या संदर्भात माहिती घेणार आहोत. त्याचे काही प्रश्न असतात ते बघणार आहोत आणि त्या प्रश्नासाठी कोणते नियम लागतात तेही बघणार आहोत. तर आपण सप्तम भावानं काय बघतो बरं, हे आपण अभ्यासलं आहे हो की नाही? सप्तम भावावरनं आपण वैवाहिक प्रश्न सोडवतो. विवाह कधी होईल, विवाह होईल का, विवाह विच्छेदन होणार नाही ना, जोडीदार कसा मिळेल, कुठून मिळेल, अशा अनेक प्रकारचे लहान मोठे प्रश्न आपण सप्तम भावावरनं बघतो. तसंच सप्तम भावावरनं आपण काय बघतो, त्याचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायात त्याला भागीदार मिळेल का, ती भागीदारी टिकेल का, हे पण आपण सप्तम भावानं बघतो. तसंच दुसरी संतती हे पण आपण सप्तम भावावरनं अभ्यासतो. पहिले संतती आपण पंचम भावावरनं अभ्यासतो, दुसरी संतती सप्तम भावावरनं अभ्यासतो. तसंच अष्टम भाव, अष्टम भाव हा आहे पीडाकारक स्थान कशासाठी, तर ते मृत्यूचं स्थान आहे. त्याच्यातनं आपल्याला पीडा जास्त मिळतात. म्हणजे पीडाकारक म्हणजे चांगलं आणि वाईट आहेच, पण अष्टम भाव हा मृत्यूचा भाव आहे. ह्याच्यातून मृत्यू कसा होईल, अष्टम भावाचा सब कोण आहे, त्याच्यावरनं मृत्यूचं आपल्याला मृत्यू समयचा तुमचा कुठला आजार असेल ते समजू शकतं. अष्टमाचा सब कुठं आहे त्याच्यावरनं सुद्धा मृत्यू कुठे होईल, दवाखान्यात होईल, घरी होईल की कुठे होईल, हा एक भाग. म्हणजे मृत्यू समयाची जी स्थिती असेल ती अष्टमभावावरनं अभ्यासता येते. तसंच अष्टमभाव हा पैसा देणारा पण स्थान आहे, पण तो कसा पैसा देतो, काहीतरी गमावून पैसा देतो. म्हणजे काय बरं, समजा तुम्हाला पेन्शन केव्हा मिळते, तुमचा जॉब गेल्यानंतर तुम्हाला पेन्शन मिळते. म्हणजे जॉब तुम्ही गमावला तेव्हा तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात झाली. ग्रॅच्युटी म्हणा, पेन्शन म्हणा, विम्याचे पैसे म्हणा, हे जे आहे काहीतरी गमावून मिळणारा पैसा हा अष्टम भावावरनं बघतात. तसंच भाव एक महत्त्वाचा गोष्ट म्हणजे परिवर्तन घडवून आणणारं स्थान आहे. कुठल्याही गोष्टीचं परिवर्तन हा भाव घडवून आणतो. त्याप्रमाणे संशोधन, PhD करणारे लोक जे असतात की नाही, खूप त्यांचा अष्टम भाव खूप छान असतो. अष्टम भाव हे संशोधनाचा भाग आहे. अतिशय अभ्यासवृत्ती असून खोलवर अभ्यास करणारी व्यक्ती आणि त्याच्यातून संशोधन करून PhD होणारी व्यक्ती ह्या भावात आपल्याला सापडतात. ह्या भावावरनं ज्योतिष आपल्याला ज्योतिषाचं सुद्धा चांगला आठवा भाव असेल तर ज्योतिष होऊ शकतो. अशा अनेक गोष्टी आहेत. कोणत्या भावाचा सब अष्टमात पडला आहे कार्येश, त्याच्यावरनं काय काय आपल्याला मिळू शकतो ते सुद्धा आपण आज याच्यात बघणार. तर मग आपण बघूयात, कागद लावूयात आणि बघूयात पुढचे सगळे डिटेल्स. हां, मी कागद कुंडली मांडली आहे. हां, कुंडलीचं चित्र मांडलं आहे. यात हे सगळे भाव आहेत. आपण हे सगळं अभ्यासलेलं आहे, पण आता सांगते. पहिला भाव, दुसरा भाव, तिसरा भाव आणि चौथा भाव हा आपण भाग नंबर 58मध्ये बघितलं. म्हणजे या भावातनं जे प्रश्न असतील ते आणि त्याच्या संदर्भातले नियम हे आपण भाग नंबर 58मध्ये बघितले. 59 भाव 60 भागामध्ये आपण पंचम भाव आणि हा षष्ठम भाव हे दोन्ही बघितले. आता आज आपण सप्तम भाव, हा सप्तम भाव आणि भाव हा अष्टम भाव आणि हे सप्तम भाव, हे दोन भाव आज आपण अभ्यासणार आहोत. या सप्तम भावातनं आपण काय बघतो? वैवाहिक प्रश्न आणि व्यवसायाचा जोडीदार. आणि अष्टम भाव हे मृत्यूस्थान आहे. आत्ता आपण बघितलंच ना, तर हे अष्टम, ह्या दोन भावांची आज आपण माहिती बघणार आहोत. हां, आपण आता आधी सप्तम भावासंबंधात प्रश्न बघूयात. हां, सप्तम भावासंबंधी प्रश्न. प्रश्न पहिला काय? विवाहयोग आहे का आणि केव्हा? हा प्रश्न ओघानेच येतो. त्याचा नियम काय? सप्तम भावाचा सब 2, 7, 11 या भावांपैकी भावांचा कार्येश असता व तो मार्गी असून मार्गी ग्रहाच्या नक्षत्रात असता विवाहयोग होतो. 2, 7, 11 यांच्या दशेत योग जुळून येतो.
आलं लक्षात? काय सप्तम भावाचा सब हा 2, 7, 11 या 3 भावांपैकी कुणाचा तरी कार्येश पाहिजे आणि तो मार्गिक पाहिजे आणि मार्गी ग्रहाच्या नक्षत्रात पाहिजे, तेव्हा विवाह होणार का नाही हे नक्की कळतं. पण तो केव्हा विवाह होतो? तर त्या दशांमध्ये 2, 7, 11चीच महादशा अंतर्दशा असेल तेव्हाच विवाह होतो. तसेच विवाहासाठीचे विरोधी भाव कोणते? याच्या विरोधी अलीकडचा भाव, अलीकडचा 1, सप्तमाचा विरोधी भाव म्हणजे अलीकडचा 6, व्ययभाव म्हणायचं त्याला, 11च्या अलीकडचा 10 आणि 8. विरोधी भाव कसे? 1, 6, 10 आणि 8 हे विरोधी भाव झाले. व 12, 6, 8, 12 हे विरोधी भाव जे हे चांगले नाहीतच. आणि 6, 10, 8 आणि 12 हे 6 आणि 12 विशेषतः काय करतात माहिती का? विवाह विच्छेदन घडवून आणतात. सहावा भाव हा सप्तम मेन भाव आहे, त्याचा विरोधी भाव झाला. आणि व्ययभाव म्हणजे 12वा भाव हा काय झाला ना, पती पत्नींना लांब ठेवतो किंवा त्यांच्यात घटस्फोट घडवून आणतो. 6 आणि 12 हे खूप महत्त्वाचे दोन भाव आहेत की ते विवाह विच्छेदन घडवून आणतात किंवा कुटुंबापासून अलग थलग करतात. हां, आता हे काय केले आपण? सब धनभावाशी संबंधित असता काय, तृतीय भावाशी संबंधित असताना काय, चतुर्थ भावाशी संबंधित असताना काय, हे आपण आता बघणार आहोत. तर प्रथम भावाचा सब प्रथम भावाचा कार्येश असता कुटुंबापासून अलग राहण्याची आवड असते. हे धनस्थान हे काय आहे? कुटुंबस्थान आहे. मग पहिलं स्थान त्याचा व्ययभाव झाला धनस्थानाचा म्हणजे दुसऱ्या भावाचा, म्हणून कुटुंबापासून वेगळं होणं विरोधी भाव झाला ना. म्हणजे जे दुसरं स्थान देतं, कुटुंबात एकत्र राहणं देतं, तो त्याच्यापासून विभक्त होण्याचा प्रयत्न करतो. म्हणून प्रथम भावाचा कार्येश असता कुटुंबापासून अलग राहण्याची आवड असते. सप्तम भावाचा सब धनभावाशी संबंधित आहे. कुटुंबाशी चांगले संबंध असतात, म्हणजे कुटुंबाबरोबर हसत खेळत राहण्याची आवड असते किंवा ती लोकं राहू शकतात. सप्तम भावाचा सब तृतीय भावाशी संबंधित असता जवळील स्थळ मिळते, म्हणजे म्हणजे शेजारच्या शहरातलं की असं जवळपासचं मिळतं किंवा जाहिरातीतून स्थळ मिळते.
आलं का लक्षात? पेपरला जाहिराती असतात त्याच्यातनं मिळतं किंवा वधूवर सूचक मंडळातून मिळतं. केव्हा मिळतं? सप्तम भावाचा सब तृतीयाशी संबंधित असता हे घडून येतं. आता सप्तम भावाचा सब चतुर्थ भावाशी संबंधित असता स्थळ गावातील मिळते. चतुर्थ म्हणजे तुमच्या तुमच्या जवळचं आसपासचं स्थळ मिळेल किंवा काय होईल, घराच्या जवळचं मिळेल, गावातलं मिळेल किंवा अगदी घराच्या आसपासचंच मिळेल. ते चतुर्थ भाव झालं. किंवा आईच्या नात्यातनं, आईच्या ओळखीतनं ते स्थळ मिळू शकतं, हा पण एक असू शकतं. सप्तम भावाचा सब पंचम भावाशी संबंधित असता स्थळ ओळखीतून मिळते किंवा प्रेमविवाह असू शकतो. सप्तम भावाचा सब पंचमाशी असेल तर कदाचित प्रेमविवाह पण ठरू शकतो किंवा ओळखीतलं कोणीतरी असू शकतं. सप्तम भावाचा सब षष्ठ भावाशी संबंधित असता स्थळ नोकरीच्या ठिकाणी असू शकते. आपण जिथे जॉब करतो त्याच्यातनंच ते स्थळ आपल्याला मिळू शकते. तिथल्या ओळखीतनं म्हणा किंवा तिथलाच वधू किंवा वर कोणीतरी मिळू शकतं. सप्तम भावाचा सब सप्तम भावाशी संबंधित असता पती पत्नींचे नाते मजबूत असते. सप्तम भावाचा सब अष्टम भावाशी संबंधित असता पती पत्नींचे नाते पीडाकारक असते. अष्टम भाव हा मृत्यूचा कार्यश आहे, त्यामुळे तिथे दुःख पीडा हेच मिळतं. त्यामुळे अष्टम भावाशी संबंधित असता पती पत्नींचे नाते वादविवादाचे असते, पीडाकारक असते. समाजात त्याचा उद्रेक होतो, समाजापर्यंत ते तुमचं वादविवाद पोहोचतो. हे सप्तम भावाचा सब अष्टमात असताना घडू शकतं. सप्तम भावाचा सब नवम भावाशी संबंधित असता म्हणजे भाग्याशी संबंध असता पती पत्नीचे नाते आदर्शवादी असते, ते अतिशय छान नातं असतं. सप्तम भावाचा सब दशम भावाशी संबंधित असता पती पत्नींचे करिअरवरून वाद असतात. जॉबवरनं, एकमेकांच्या जॉबवरनं वाद असू शकतात. सप्तम भावाचा सब लाभभावाशी संबंधित असता म्हणजे 11व्या भावाशी पती पत्नींचे मैत्रीचे नाते असते. छान आनंदाचे, अतिशय मैत्रीपूर्वक स्नेहपूर्वक नातं लाभस्थानात असेल तर असतं. सप्तम भावाचा सब व्ययभावाशी संबंधित असता घटस्फोट किंवा विभक्त योग होतो. व्ययभाव हा सप्तम भावाला चांगला नाही. व्ययभाव आणि षष्ठ भाव सगळ्यात जास्त वाईट म्हणजे हे दोन आहे. 6 आणि 12 या दोन्हीचा कार्यच असेल तर नक्कीच घटस्फोट घडून येतो.
आणि 12 जर नुसताच 12 ओपन असेल तर विभक्त राहण्याची वेळ येते, कुठल्याही कारणाने असू दे. 6 नसेल ओपन, नुसताच 12 असेल तर नोकरीच्या कारणाने म्हणा दोघं वेगवेगळे राहत असतात. आलं लक्षात? 6 12चे कार्येश असता विवाह विच्छेदन होते. राहू अथवा केतू असता बरेचदा काय होतं, विभिन्न जातीचा विवाह होतो. म्हणजे जाती वेगवेगळ्या जाती दोघांच्या असू शकतात, सजातीय विवाह नसतो असा त्याचा अर्थ. आलं का लक्षात? म्हणजे सप्तम भावाचा स कुणाशी, नवम भाव आणि 11 भावाशी कार्येश असेल तर विवाहाला अतिशय चांगला आहे. पण 6 12 10 असेल तर मात्र चांगलं नाही, विवाहाला चांगला नाही. हां, पुढचं पेज बघूया. पुढचा प्रश्न, प्रेम विवाहाचा योग आहे का? आता आपण विवाह होईल का आणि केव्हा याला आपण काय करतो, महादशा बघतो. 2, 7, 11 ह्यांच्यापैकी महादशा अंतर्दशा असतील तेव्हा विवाह योग जुळून येतो. हां, हे नेहमी लक्षात ठेवा. जरी नियम असला पण जर महादशा अंतर्दशा त्या येत नसतील विवाहाच्या योग्य वयात तर विवाह होईलच असं नाही. नुसता नियम असून उपयोग नाही, तर त्याला काय उपयुक्त आहे, महादशा अंतर्दशा. हां, आता पुढचा प्रश्न, प्रेम विवाहाचा योग आहे का? त्याला नियम काय, सप्तम भावाचा सब मार्गी असून मार्गी ग्रहाच्या नक्षत्रात असता तो असता व तो पंचम भावाचा कार्येश हवा व पंचम भावाचा सब सप्तम भावाचा कार्येश हवा तर प्रेम विवाह होईल. हे सप्तम आणि पंचम ह्यांचे दोन्हीचे सब हे एकमेकांचे कार्येश पाहिजे. सप्तम भावाचा सब पंचमाचा कार्येश पाहिजे आणि पंचमा भावाचा सब सप्तमाचा कार्येश हवा, म्हणजे प्रेमाचं रूपांतर विवाहात होईल. आलं का लक्षात? किंवा नुसतंच प्रेम दाखवते पण सप्तमाशी संबंध नसेल तर तो प्रेम विवाह होऊ नाही शकत, तिथे अडथळे येऊन तो विवाह पुढे जात नाही, विवाहापर्यंत जात नाही. म्हणजे आता प्रश्न दुसरा, पुढचा प्रश्न, दुसरा विवाह योग आहे का? आता दुसरा विवाह हा नवमाच्या सबवरून बघावा. नवम भाव म्हणजे भाग्यस्थान. नवम भावाचा सब 2, 9, 11च्या भावांपैकी कार्येश असता दुसरा विवाह योग होतो. दुसऱ्या विवाहासाठी विरोधी भाव कोणते? 6, 8, 10 आणि 12. म्हणजे 6, 8, 12 हे दोन्ही विवाहांना विरोधी भाव आहेत. विवाह विच्छेदन होतं त्यांनी.
तर दुसऱ्या विवाहासाठी सुद्धा काय म्हणा आपण, नवम भावाचा सब 2, 9, 11 ह्या भावांपैकी कार्येश असेल तर दुसरा विवाह होईल, परंतु त्याच्याबरोबर 6, 8, 12, विशिष्ट 6 आणि 12 असतील तर नक्कीच तेव्हा पण घटस्फोट योग होईल किंवा विवाह विच्छेदन होईल. सप्तम भावावरून व्यवसाय पण बघतात. व्यवसाय यासाठी दशम भावाचा सब हा 7, 10 यांचा कार्येश असता व्यवसाय होतो. सप्तम भावावरून व्यवसायातील भागीदार बघतात. आलं का लक्षात? आता आपण अष्टम भाव बघूयात. आपण दुसरा विवाह बघितला, दुसऱ्या विवाहाचं विवाह विच्छेदन तेही पाहिलं. पण दुसरा विवाह केव्हा बरं आपण बघतो? पहिल्या विवाहाचं विवाह विच्छेदन झालं किंवा दुसऱ्या काही कारण असेल तर आपण दुसऱ्या विवाहावर येतो. आता आपण अष्टम भाव त्याच्या संदर्भात प्रश्न बघूया. अष्टम भाव त्या संबंधी प्रश्न. आधी अष्टम भावावरून मृत्यू, काहीतरी गमावून मिळालेला पैसा, परिवर्तन, कोणतीही सिस्टीम समजण्यासाठी तांत्रिक ज्ञान लागते, ते या भावावरून बघतात. अष्टम भाव सखोल भावनाचे आहे. एखाद्या गोष्टीचे खोलवर ज्ञान म्हणजे संशोधन करणे हे या भावावरून कळते. उदाहरणार्थ PhD करणे इत्यादी. गुप्त शक्ती, ज्योतिष व परिवर्तन हे या भावावरून समजते. सट्टा, शेअर ट्रेडिंग हे पण या भावावरून बघतात. व्यक्ती व्यभिचारी असू शकते. गुप्तविद्यांचा पण हा भाव कारक आहे. आता लग्नेश अष्टमात असेल तर काय, धनेश अष्टमात असेल तर काय, किंवा लग्नेश किंवा लग्नाचा सब म्हणा, म्हणजे जो लग्नाचा कार्येश असेल, मेन कोण महत्त्वाचा कार्येश असेल तो अष्टमात असता किंवा कार्येश असता ह्या जातकास सर्व लवकर हवे असते, म्हणजे पटपट सगळं हवं असतं, आत्ता लगेच थांबण्याची धीर हा विषय त्यांच्याकडे नसतो. मंत्र लवकर सिद्ध करू शकतात, त्या सिद्धीची ताकद पण लवकर त्या व्यक्तीत उतरते. म्हणजे नुसता मंत्र सिद्ध होतो असं नाही, त्यातली जी शक्ती, जी ताकद आहे ती पण ते ग्रहण करू शकतात. सूक्ष्म विचाराने व्यक्ती अंतर्मुख होते. आता धनेश अष्टमात आहे. धनेश म्हणजे धनस्थानचा सब म्हणा किंवा धनाचा जो कार्येश आहे मेन, तो अष्टमात असता कुटुंब मजबूत करते.
कारण काय आहे? धन धन म्हणजे धनस्थान म्हणजे दुसरं स्थान आणि अष्टमस्थान हे बरोबर समोरासमोर, हे म्हणजे सातवी दृष्टी बरोबर दोघांना पण आहे. त्यामुळे कुटुंब कसं होतं? मजबूत होतं. कारण दुसरा भाव व अष्टम भाव हे समोरासमोर म्हणजे सातवी दृष्टी धनावर, म्हणून धनाची वृद्धी पण होते. काहीतरी पैसे बँकेत नक्कीच असतात. ज्या गोष्टीची गरज असते ती गोष्ट पूर्ण होते. म्हणजे कुठून का होईना त्यांना मदत मिळते आणि ती गोष्टी त्यांना नक्कीच मिळते. आता तृतीय भाव अष्टमाशी संबंधित असता, म्हणजे त्याचा कार्येश म्हणा, त्याचा सब म्हणा, तृतीयाचा सब अष्टमात आहे समजा, तर काय होतं? दास्यत्व असते. म्हणजे दास्यत्व असतं म्हणजे काय? साधारण एक उदाहरण म्हणजे काय, आपण नोकरी नोकरी म्हणजे काय, जो बॉस असेल त्याच्याखाली हाताखाली तुम्ही कामच करता, हो की नाही? उदाहरणार्थ नोकरी. तिसरा भाव हा गुरु उपदेश दाखवतो. गुरुचा उपदेश म्हणजे गुरु उपदेश हा परिवर्तन घडवतो. गुरुच्या उपदेशाने व्यक्ती अंतर्मुख होते आणि तिच्यात संपूर्णतः अंतर्बाह्य बदल होऊ शकतो. उपदेशाने व्यक्ती आतून बाहेरून बदलते. तसेच तृतीय भाव लहान भावंडांचा आहे, हो की नाही? हे सर्व त्यांच्या बाबतीत पण घडून येऊ शकते. आता चतुर्थ भावाचा कार्येश अष्टम भावात असेल तर गृहसौख्य मिळत नाही. जे सुख हा प्रकार त्यांना मिळतच नाही, नशिबातच नाही म्हणा. पती व पत्नी हे सुखी होत नाहीत. या व्यक्तींना सुखरूप जागा हवी असते. सुखरूप म्हणजे कम्फर्ट, कम्फर्ट पोझिशन जी म्हणतात ना, ती ह्या लोकांना हवी असते. तसेच घरात किंवा बाहेर यांना अपघात होऊ शकतात. घरातसुद्धा अपघात होऊ शकतात, बाहेरही अपघात होऊ शकतात. पंचम भावाचा कार्येश अष्टम भावात असेल तर व्यक्ती प्रतिभावान असते, पण संतान ह्याला कष्टदायक असते. पंचम भाव कोणाचं असतं? संततीचं असतं, त्याला मात्र ते कष्टदायक असते. संतानापासून त्रास असू शकतो किंवा संतानापासून पण त्रास असू शकतो, म्हणजे मुलाबाळांचा त्रास असू शकतो, त्यांनाही त्रास असू शकतो, दोन्ही असू शकतं. चांगला ज्योतिषी मात्र बनू शकतो.
आता षष्ठ भावाचा सब किंवा कार्येश अष्टमात असता विपरीत राजयोग म्हणतात. षष्ठस्थान हे पण चांगलं नाही, शत्रू पीडा, हो की नाही? शत्रू त्याच्यावरनं बघतो आपण आणि अष्टम भाव म्हणतोय. मग षष्टमाचा अष्टमात असला म्हणजे दोन्ही वाईट म्हणजे चांगलं, म्हणजे चांगला राजयोग म्हणून तो राजयोग घडून येतो. सप्तमाचा सब अष्टमात असेल तर वैवाहिक जीवन सुखी नसेल, पण चांगले असे, पण चांगला एक प्रकार काय तर वैवाहिक जोडीदार हा सखोल आध्यात्मिक विचार करणारा असेल, त्यामुळे जोडीदार त्या दिशेने विचार करण्यास प्रवृत्त होऊ शकतो. जे जरी ते सुखी नसले तर त्या जोडीदार त्यांचा जो असतो तो मात्र आध्यात्मिकदृष्ट्या सखोल अभ्यास करणारा असतो, त्याचा इफेक्ट त्या जोडीदारावर पडू शकतो. आता अष्टमाचा सब अष्टमात असेल तर संशोधना यास उत्तम, कारण अष्टम भावांना आपण काय बघतो? संशोधन बघतो. अष्टमाचा सब अष्टमातच असेल तर संशोधन अतिशय उत्तम असते, ज्योतिष बनू शकतो, परिवर्तन घडवतो. मात्र अष्टमस्थान हे कष्टदायक आहे, पीडादायक आहे. कष्ट मात्र तो अष्टम भाव कष्ट देईलच, पण अष्टमाचा सब अष्टमात असेल तर संशोधनाला चांगलं, ज्योतिष बनवू शकतो, परिवर्तन चांगल्या प्रकारे घडू शकतं. मात्र ह्या सगळ्याला तो कष्ट मात्र त्या जातकाला देतो. नवम भावाचा सब अष्टमात असेल तर अष्टम भाव हा परिवर्तनाचा आहे, भाग्यात परिवर्तन चांगले किंवा वाईट घडवून आणेल. नवम भावाचा अष्टम भाव हे काय झालं? व्ययभाव झाला, हो की नाही? म्हणजे भाग्य हे हिरावून येईल अष्टम भाव, म्हणून चांगलं किंवा वाईट हे दोन्ही प्रकार तो परिवर्तन मात्र नक्की घडवून आणेल. अष्टम भाव परिवर्तनाचा आहे, भाग्यात परिवर्तन चांगले किंवा वाईट घडवून आणेल. जास्त दुःख झाले तर ती व्यक्ती भगवानाला आठवते, म्हणजे परमात्म्याला आठवते आणि जीवनात परिवर्तन हे गुरु किंवा वडील यांच्यामार्फत घडते. नवमस्थान कुणाचं आहे? गुरूंचं आहे आणि वडिलांचं आहे. अति दुःख झालं तर माणूस काय करतो? परमेश्वराला हाका मारतो आणि शेवट त्या गुरुमार्फत किंवा वडिलांमार्फत त्यांना काय होतं, त्यांच्या ह्याच्यात परिवर्तन घडून काही चांगलं पण घडू शकतो, हो की नाही? गुरु किंवा वडील यांच्यामार्फत घडते. तसेच प्रेमविवाह पण याच्यात शक्य असतो असं असेल तर. तसेच दत्तक मूल पण असू शकते. नवम भावाचा सब अष्टम भावात असताना काय घडतं ते आपण पाहिलं.
आता दशमाचा सब अष्टमात असता ग्राहकाचा रिसोर्स म्हणजे त्यांच्या हे घ्यायचे, रिसोर्स घ्यायचे, घेऊन व्यवसाय करणे. उदाहरणार्थ गुगल म्हणा, यूट्यूब म्हणा, त्याला काय असतं, ते लोक काय करतात, तुमच्याकडनं ग्राहकाकडनं काय करतात, रिसोर्स घेतात, काय असेल ते, आणि त्यावर आपला व्यवसाय चालवतात. गुगल किंवा यूट्यूब हे जॉईंट रिसोर्सेस असतात. तसेच हा भाव मानसिक संतुलन बिघडण्याचा पण आहे, म्हणजे डिप्रेशनचा, त्यातून आत्महत्येचा विचार बाहेर येतात. दशम भावाचा सब जर अष्टमात असेल तर जॉईंट रिसोर्सच्या माध्यमातून व्यवसाय होऊ शकतो. उदाहरणार्थ यूट्यूब म्हणा किंवा गुगल म्हणा, अशा टाईपचं. तसंच डिप्रेशनमध्ये जाऊ शकते व्यक्ती. डिप्रेशनमध्ये जर गेली तर आत्महत्येचे विचार येऊ शकतात. त्यामुळे हा भाव आपल्याला फारसा पोषक नाही. लाभभावाचा स्वामी अष्टमात असता मित्रांची संगत चांगली नसते. मित्रमंडळ हे व्यसनी असू शकतं. अष्टम भाव हा व्यसनाचं पण कार्य आहे, व्यसन देऊ शकतो. मित्रमंडळ चांगल्या प्रकारचे नसतील तर तो व्यसनाधीन होतो जातक, हो की नाही? भावाचा स्वामी अष्टमात असता मित्राची संगत चांगली नसणे व त्यातून व्यसनाधीन होणे. मैत्री चांगली हवी, कारण अष्टम भाव हे व्यसनाचेच आहे, म्हणून व्यसनी मित्र भेटू शकतात. आता व्ययभाव म्हणजे 12वा भाव. व्ययभावाचा कार्येश अष्टमात असणे चांगले म्हणजे बायकोकडून पैसा मिळेल. तसेच पूर्वाभास चांगले असतात. 8 व 12 हे दोन्ही भाव अध्यात्माच्या दृष्टीने चांगले, त्यामुळे आध्यात्मिक प्रगती चांगली होते. पण वाईट म्हणजे हा एक दरिद्री योग आहे. व्ययभावाचा सब अष्टमात असता काय होतं, तो आध्यात्मिक आहे. आलं का लक्षात? 4, 8, 12 हे काय आहे, आध्यात्मिक त्रिकोण आहे हा. त्यामुळे अध्यात्माच्या दृष्टीने तो चांगला आहे, परंतु पैशा पाण्याच्या दृष्टीने तो चांगला नाही. एक दरिद्री योग समजला जातो. आलं का लक्षात? आपण आज ह्या भागामध्ये सप्तम भाव आणि अष्टम भाव याच्या संदर्भात माहिती आणि काही प्रश्न घेतले आणि त्या प्रश्नासाठी कोणते नियम आहेत हे आपण अभ्यासलं.
पुढच्या भागामध्ये आपण नवम भाव आणि दशम भाव हे दोन भाव घेणार आहोत आणि त्या संदर्भातले प्रश्न आणि त्याचे नियम हे बघणार आहोत. कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये तुम्ही सगळं जरी शिकलात तरी नियम हे तुम्हाला माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून तर आपण हे 3-4 भाग घेतो आहोत ना. प्रत्येक प्रश्नाला साधारण कोणते प्रश्न विचारतात, त्याच्यासाठी कुठले नियम आहेत हे आपण या भागांमधनं बघतो आहोत. त्याच्यातनं तुम्हाला ते नियम कायमस्वरूपी तुमच्याकडे राहणार आहेत, म्हणून तर आपण हे भाग घेतो. तेव्हा आजचा हा भाग मी इथेच संपवते आणि पुढच्या भागामध्ये आपण लवकरच भेटूया. सगळ्यांनी हा भाग पाहिला असेल, लाईक सबस्क्राईब केला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. आपण लवकरच भेटू.